नमस्कार, संध्याज रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे झटकीपट तयार होणारी खमंग कुरकुरीत कोबीची भजी. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम कोबीची भजी बनवण्यासाठी इथे मी घेतला आहे दीड वाटी कोबी. तर हा कोबी मी इथे हिरवा ताजा कोबी घेतलेला आहे. घेतलेला सर्व कोबी मी इथे अशा प्रकारे उभा पातळ असा चिरून घेतला आहे. कोबी चिरल्यानंतर स्वच्छ असा धुवून पूर्णपणे निथळून घेतला आहे. यामध्ये जराही पाणी शिल्लक ठेवलेले नाही. चिरलेल्या कोबीचे वजनी प्रमाण म्हणाल तर दीडशे ग्रॅम इतके आहे. तर इथे अशा प्रकारे आपला उभा पातळ असा सुटसुटीत कोबी चिरून तयार आहे. आता या चिरलेल्या कोबीमध्ये ॲड करत आहे एक मोठ्या आकाराचा कांदा, जो की मी कोबीप्रमाणेच उभा पातळसर असा चिरून घेतला आहे. कांदा ॲड करताना पूर्णपणे सुटसुटीत असा यामध्ये मोकळा करून ॲड करायचा आहे. यानंतर यामध्ये ॲड केले आहे चवीनुसार मीठ. ॲड केलेले सर्व मीठ पूर्णपणे एकजीव होईपर्यंत या कांद्यामध्ये व कोबीमध्ये मिक्स करून घेत आहे. सर्व मीठ मिक्स करून घेतल्यानंतर आता तीन ते चार मिनिटे हा कांदा व कोबी मी अशा प्रकारे झाकून ठेवत आहे. मिठामुळे अशा प्रकारे झाकून ठेवल्याने या कांद्याला व कोबीला पाणी सुटले जाते. तीन ते चार मिनिटांमध्ये पाहू शकता इथे तुम्ही कोबीला व कांद्याला जे आहे ते पाणी सुटले गेले आहे. आता यामध्ये ॲड करत आहे मसाले. सर्वात प्रथम ॲड करत आहे एक चमचा सबंध जिरे, एक चमचा क्रश केलेला ओवा, एक चमचा क्रश केलेले धने, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, तसेच अर्धा चमचा हळद. हळद ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे दोन हिरव्या मिरच्या, ज्या की मी अशा बारीक कट करून घेतल्या होत्या. यानंतर यामध्ये ॲड केले आहे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, तसेच दीड छोटी पळी तेल, जे की मी कडकडीत असे गरम करून घेतले आहे. तेल ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे दोन चमचे तांदळाचे पीठ. कडकडीत असे तेल ॲड केल्यामुळे व तांदळाच्या पिठामुळे भजी जी आहेत ती मस्त अशी कुरकुरीत तयार होतात. यामध्ये ॲड केलेले सर्व साहित्य आता या कोबीमध्ये व कांद्यामध्ये व्यवस्थित असे पूर्णपणे एकजीव होईपर्यंत इथे मिक्स करून घेत आहे. सर्व साहित्य मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे बेसन पीठ. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतले आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर दीडशे ग्राम इतके आहे, परंतु यामधील सुरुवातीला अर्धी वाटी बेसन पीठ मी या कांद्यामध्ये व कोबीमध्ये ॲड करून घेतले आहे. तर इथे पाहू शकता अर्धी वाटी बेसन पीठ जे आहे ते शिल्लक आहे. ॲड केलेले सर्व बेसन पीठ इथे पाण्याचा एकही थेंब न वापरता या कांद्यामध्ये व कोबीमध्ये मिक्स करून घेत आहे, कारण मिठामुळे कांद्याला व कोबीला जे पाणी सुटले आहे त्यामध्येच हे बेसन पीठ इथे मी मिक्स करून घेत आहे. तर अशा प्रकारे पाणी न वापरता बेसन पीठ जे आहे ते मिक्स करून घेतल्यामुळे भजी जी आहेत ते एकदम मस्त अशी कुरकुरीत तयार होतात.
बेसन पीठ व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता इथे मला आणखीन थोडे बेसन पीठ ॲड करण्याची आवश्यकता वाटत आहे, त्यानुसार मी इथे आणखीन एक चमचा बेसन पीठ यामध्ये ॲड केले आहे. तर अशा प्रकारे थोडे थोडे बेसन पीठ ॲड करून इथे फायनली आपले कोबीच्या भजीचे पीठ जे आहे ते मळून तयार आहे. तर इथे पाहू शकता पाव वाटी बेसन पीठ शिल्लक आहे. तर इथे मला एकूण पाऊण वाटी बेसन पीठ लागले आहे. भजीचे पीठ जे आहे ते पूर्णपणे भजी बनवण्यासाठी इथे तयार आहे. आता आपण याची भजी बनवून घेऊया. भजी बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यास ठेवले होते. तेल गरम झाले आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मीडियम ठेवली आहे. तर आता या गरम तेलामध्ये एक एक करून इथे मी भजी तळण्यासाठी ॲड करून घेत आहे. भजी तळताना म्हणजेच भजी सोडताना या तेलामध्ये गॅसची फ्लेम जी आहे ती नेहमी मीडियम ठेवायची. तर इथे मी सुरुवातीला काही भजी या तेलामध्ये तळण्यासाठी सोडली आहेत. भजी तेलामध्ये सोडल्यानंतर ही लगेचच पलटवायची नाहीत, एक मिनिट यांना व्यवस्थित असे सेट होऊन द्यायचे. एक मिनिटांनंतर इथे मी अशा प्रकारे उलटपालट करत ही भजी जी आहेत ती दोन्ही बाजूने छान अशी डीप फ्राय करून म्हणजेच तळून घेत आहे. तर गॅसची फ्लेम जी आहे ते आता इथे मी फुल केली आहे. फुल गॅसच्या फ्लेमवरती अशा प्रकारे इथे मी ही भजी तळून घेत आहे. तर पाहू शकता भजीचा कलर जो आहे तो पूर्णपणे बदलला गेला आहे. तर इथे आपली भजी मस्त अशी तळली गेली आहे. पाहू शकता मस्त असा याला गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. आता तळलेली सर्व भजी जी आहेत त्या तेलामधून मी बाजूला काढून घेत आहे. पूर्णपणे सर्व तेल निथळून ही भजी जी आहेत ते आता एका प्लेटमध्ये मी इथे काढून घेतली आहे व अशाच प्रकारे उरलेल्या भजीच्या पिठापासून बाकीची भजी इथे मी तयार करून घेत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत मस्त अशी खमंग कुरकुरीत कोबीची भजी. बऱ्याच जणांना काय होतं, कोबी हा खाण्यासाठी आवडत नाही, परंतु त्या व्यक्तींना अशा प्रकारे कोबीची भजी बनवून दिली तर अगदी मस्त अशी ती कोबीची भजी खातात. तर फ्रेंड्स, या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. तर इथे अशा प्रकारे सर्व भजी जी आहेत ते आपली बनवून तयार आहेत. आता बनवलेली भजी इथे मी सर्व करून घेतली आहे. तर पाहू शकता भजीचा कलर, टेक्स्चर किती छान अशी दिसत आहे, मस्त अशी कुरकुरीत झाली आहे. ही भजी खाण्यासाठी मस्त अशी खमंग लागतात. यामध्ये ओवा जो आहे तो जरा जास्त वापरायचा. ओव्यामुळे भजी जी आहेत ती खाण्यासाठी खूप छान अशी लागतात. तसेच ओवा घातल्यामुळे ही पचायलाही सोपी जातात. ते पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशी कुरकुरीत आपली कोबीची भजी खाण्यासाठी पूर्णपणे तयार झाली आहेत. ही भजी जी आहेत ती तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर, हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता. तर फ्रेंड्स, ही रेसिपी जी आहे ती एकदम सोपी सुटसुटीत आहे, जास्त असा वेळ लागला नाही जात नाही, सुट पटकन अशी बनली जाते. कोबी जो आहे तो इथे ताजाच वापरायचा आहे, शिळा कोबी अजिबात वापरायचा नाही आहे. तर अशा प्रकारे मस्त अशी पूर्णपणे आपली कोबीची भजी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच घरी ट्राय करा. तसेच कशा प्रकारे झाली होती हे मला तुमच्या अनुभवातून म्हणजेच कमेंट करून जरूर कळवा. तर फ्रेंड्स, रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच चॅनेलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट करून जरूर कळवा. तसेच आणखीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही संध्याज रेसिपीज या चॅनलला जाऊन व्हिजिट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.